राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला ना पुरणपोळी संग खायला आमटी कशी बनवतात ते दाखवणार आहे मी तुम्हाला. तिथं कांदा मी चिरून टाकला, इथं खोबरं घेतलं, इथं हिरव्या मिरच्या घेतल्या, इथं धने घेतले, इथं अद्रक लसूण घेतली, कोथिंबीर घेतली. आता हे आपल्याला काय करायचं, मी कांदा टाकला आहे तव्यावर भाजायला आणि लोखंडाच्या तव्यावरच भाजून घेत जा. मी लोखंडाच्या तव्यावरच पोळ्या भाकरी सगळं काही करते. आपल्या शरीराला पण खायला चांगलं आणि चवीला पण चांगलं राहतं. आता हे भाजून झालं बघा, आपला कांदा गवळ गवळ कांदा भाजायचा, जास्त करपायचा नाही कांदा, कारण ना मग ते काय होतं, जळजळ होतं. जास्त करपलेल्या वस्तू खाल्ली का, ज्याला असं जळजळ ॲसिडिटी म्हणतात ना, तर त्याच्यामुळे जास्त होते. गवळ गवळ भाजून घ्यायचा कांदा. आता मी ते हिरव्या मिरच्या घेतल्या, आमटीला हिरव्या मिरच्या टाकायच्या दोन तीन. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे सगळं सगळं व्यवस्थित. आता याच्यात मी टाकणार आहे धने. असं काळ्या मसाल्याची आमटी करून बघा तुम्ही. आणि कुठली म्हणजे काळ्या मसाल्याची जर वस्तू करायची असेल ना आपल्याला कुठली भाजी, तर जास्त काळसर नाही भाजायचं, थोडं किंचित भाजायचं, त्याने ना त्रास नाही होत आपल्याला आणि खाल्ल्या पण जातं. आता इथं मी ती पेस्ट करून घेतली, अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची हे कुटून घेते. माझं सरळ तुम्हाला माहिती आहे ना, मी नॅचरलच दाखवते, गावठी दाखवते आणि जेवढं होईन तोपर्यंत तिथपर्यंत मी गावठी दाखवायचाच प्रयत्न करायला लागले. असंही मी चॅनलच्या अगोदर ह्या बाई इथं टाकले मी आता कोथिंबीर, हे मसाला आपण जे घेतलेला होता ना ते पाट्यावर वाटून घेते मी. असं इतकी आमटी छान झाली होती खूप. तुम्ही अशी करून बघा एकदा पाट्यावर वाट्यावरची आमची. आणि आपण जेव्हा मसाला वाटतो ना तेव्हा इतका घरात असा घमाघमा इतका सुगंधी छान वास सुटतो पाट्यावर वाट्या वाटल्यावर. तसं पहिलं मी मिक्सरमध्ये करायची तर एवढा वास येत नव्हता, कधी कुठं काय केलं ते कळत पण नव्हतं, काय भाजी केली ते पण कळत नव्हतं. आता आपलं वाटून झालं सगळं. इथं मी बघा ते वा एवढा मोठा गोळा झाला वाटून. इथं पेस्ट पण करून घेतलेली. इथं काळा मसाला घेतला, एव्हरेस्ट मटण मसाला घेतला, मिरची पावडर आणि हळद घेतली. काळ्या मसाल्यात हिंग वगैरे ते राहतच आहे सगळं. माझा घरचा काळा मसाला आहे. आता इथं तेल झालं आपलं गरम बघा, त्याच्यात ती पेस्ट करून टाकलेली मी कुटून घेतलेली टाकली पेस्ट, अद्रक लसूण कोथिंबीर. आता याच्यामध्ये आपल्याला ते टाकायचे आपण वाटून घेतलेला मसाल्याचा गोळा. आता इथं चांगलं थोडंसं ना हलवून घेते मी. असे आमटी करून बघा. टाकलं बघा आता आपण ते गोळा टाकला मसाल्याचा घेतलेला, असं चांगलं आता परतून घ्यायचं, छान हलवून घ्यायचं. आणि लोखंडाच्या कढईतच करत जा, खूप छान लागतं, इतकी चवदार लागतात भाज्या वगैरे लोखंडाच्या कढईमधल्या. आता झालं बघा इथं आपलं चांगलं तेलामध्ये परतून घेतलं छान. हे असं परतून घ्या तुम्ही पण चांगलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे ते आपण मसाला काढून ठेवलेला ते टाकायचं आपल्याला. मसाला टाकला मी काढून मसाला टाकला. आता ह्याच्यामध्ये ना आता आता मी पाणी पण टाकलं थोडंसं, मसाला चांगला परतून घेतला, पाणी टाकलं आणि आता आपल्याला चांगलं ग्रेव्ही होऊ द्यायची, ग्रेव्ही होऊ द्यायची. गरम पाणी करून टाकलं मी, थोडंसं मीठ टाकलं आता इथं असं हां चांगलं असं परतून घ्या आणि बारीक गॅस करा. बारीक गॅसवर बघा कसं तेल सुटलं आहे आणि बारीक गॅसवरनं ग्रेव्ही होऊ द्यायची. आधी चांगली ग्रेव्ही करून घ्यायची. थोडं थोडं पाणी टाकून मी थोडंसं पहिल्यांदा टाकलं, परत ते आटलं परत टाकलं. आता हे इथं आपण डाळ काढून ठेवतो ना, ते वाटून घेतली होती मी पाटावर वाट्यावर, आता ते टाकलं मी याच्यामध्ये. बघा कशी आमटीला तरी आली आहे आणि किती छान आमटी झाली. अशी आमटी तुम्ही करून बघा. आणि आमटी जास्त घट्ट नाही करायची, पातळ राहू द्यायची. आपण पुरणपोळी संग आपल्याला असा पिता पण आली पाहिजे का. आणि अशी आमटी घट्ट केली का एवढं हे दिसत नाही त्याच्यात, तरी पण येत नाही जास्त. अशी थोडी पातळ ठेवली का तरी पण येते छान. आणि प्यायला पण पोळी पुरणपोळीबरोबर फुरके मारायला छान राहते. अशी आमटी तुम्ही करून बघा एकदा. माझी जर आमटीची रेसिपी आवडली तर मला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. बघा आमटी किती भारी झाली आमटी, बघा ही बघा कशी तरी पण आली आहे आणि किती छान झाली बघा तुम्ही ही आमटी. अशी आमटी करून बघा तुम्ही, करून खा.